विविध मागण्यांसाठी गडचिरोली जिल्ह्यातील सुमारे 70 मीटर रीडर कामगारांनी मागील 3 दिवसांपासून गडचिरोली येथील सर्कल कार्यालयासमोर काम बंद आंदोलन सुरू केले. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत काम बंद आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा देण्यात आला आहे. महावितरणमध्ये मीटर रीडर कर्मचाऱ्यांचे काम अतिशय महत्त्वाचे आहे. मीटर रीडिंगवरच महावितरणचा महसूल अवलंबून आहे. सदर काम व्यवस्थित केले नाही तर एकतर महावितरण किंवा ग्राहकाचे नुकसान होत असते. महावितरणमधील इतर कर्मचाऱ्यांप्रमाणेच मीटर रीडर कर्मचाऱ्याचेही काम अतिशय महत्त्वाचे आहे. महावितरण कंपनीने स्मार्ट मीटर लावण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. स्मार्ट मीटर आपोआप मीटर रीडिंग करणार असल्याने मागील अनेक वर्षांपासून मीटर रीडिंगचे काम करणाऱ्यांचा रोजगार कायमचा हिरावला जाणार आहे. त्यामुळे मीटर रीडर कामगारांनी स्मार्ट मीटरला विरोध केला आहे. कंत्राटी विद्युत मीटर रीडर कामगारांच्या वयाच्या सेवानिवृत्तीपर्यंत शाश्वत रोजगार देण्यात यावा. कंत्राटी विद्युत मीटर रीडिंग कामगारांसाठी समान काम समान वेतन लागू करावे. सर्व कंत्राटी कामगारांसाठी हरियाणा पॅटर्न लागू करून कंत्राटदारमुक्त रोजगार प्रदान करावा. राज्य शासनाचे इतर देय भत्ते आणि वैद्यकीय सुविधा लागू कराव्यात. इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. याबाबतचे निवेदन महावितरणचे अधीक्षक अभियंता यांना दिले.